तळोदा येथे जननायक बिरसा मुंडा यांना जयंतीनिमित्त आदरांजली. पारंपारिक ढोल नृत्याचे सादरीकरण. दीपक गोसावी. नमस्कार. जननायक भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त तळोदा येथील चिनोदा चौफुलीवर त्यांच्या पुतळ्यानजीक आदरांजलीचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्व समाज बांधव तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने एकत्र आले होते. सकाळी ठीक दहा वाजून तीस मिनिटांनी स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून जननायक बिरसा मुंडा यांना आदरांजली वाहिली. तळोदा परिसरात आयोजित करण्यात आलेल्या एका छोटेखानी कार्यक्रमाला परिसरातील आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. हा दिवस जनजागृती गौरव दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे आदिवासी समाजाचे पारंपरिक ढोल नृत्य. या नृत्याच्या सादरीकरणाने कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनीही या नृत्यात सक्रिय सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला परिसरातील अनेक महत्त्वाच्या व्यक्ती उपस्थित होत्या. यात प्रामुख्याने यांचा समावेश होता: आमदार राजेश पाडवी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, माजी पंचायत समिती सभापती सतीश वळवी आणि आकाश वळवी, माजी पंचायत समिती उपसभापती विजय राणा, माजी नगरसेवक जितेंद्र सूर्यवंशी आणि नारायण ठाकरे, ॲडव्होकेट अल्पेश जैन यांच्यासह परिसरातील अनेक सरपंच, उपसरपंच आणि नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमादरम्यान शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी तळोदा पोलीस निरीक्षक राजन मोरे हे आपल्या कर्मचाऱ्यांसह या ठिकाणी तत्परतेने उपस्थित होते.